सावनेर तहसीलच्या आरोग्य विभाग, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ग्रामपंचायत सरपंच व सदस्य आदी कोरोना योद्ध्यांचा पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते कोरोना संक्रमण काळात व स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कोरोना साथीच्या प्रतिबंधासाठी करण्यात येणाऱ्या कार्यात स्वतःमध्ये वाहून घेणारे अशा सर्व कोरोना योद्ध्यांचा शाल, श्रीफळ व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच तालुक्यातील अनेक दिव्यांगांना स्वयंचलित 3 चाकी वाहने देण्यात आली व लाभार्थ्यांना मिळणाऱ्या निवासी घरांचा डेमो हाऊसचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. या प्रसंगी रश्मी बर्वे, मनोहर कुंभारे, तपेश्वर वैद्य, भारती पाटील, उज्ज्वला बोढारे, नेमावली माटे इत्यादी पाहुण्यांनी उपस्थित राहून कोरोना योद्ध्यांना प्रोत्साहित केले. या प्रसंगी मंत्री सुनील केदार यांनी आपल्या निवेदनात म्हटले की सर्व कोरोना योद्धा भगिनी आणि बंधू जे गेल्या 2 वर्षापासून चालू असलेल्या कोरोना महामारीमध्ये अत्यंत समर्पण आणि परिश्रमाने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सर्व कोरोना वॉरियर्स यांनी कोरोना महामारीत आपण जे कार्य केले आहे व कोरोना रुग्णांसाठी कार्य करणे हे एक अतिशय धाडसी काम आहे आणि सर्व कोरोना योद्धा माझ्या कार्यक्षेत्रातील अशा जिगरबाज कोरोना योद्ध्यांचा सन्मान करून त्यांच्या कार्याबद्दल क्षेत्राच्या जनप्रतिनिधी तसेच राज्यांच्या मंत्र्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी गटविकास अधिकारी अनिल नागने, बीडीओ दीपक गरुड, माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष शेषराव रहाटे, पंचायत समिती सभापती, उपसभापती, पंचायत समिती सदस्य राहुल तिवारी, माजी पंचायत समिती सदस्य गोविंदा ठाकरे, सावनेर तालुक्यातील सर्व आरोग्य केंद्रांचे अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य सह गणमान्य मान्यवर उपस्थित होते. पियुष झिंजवाडिया, Vidarbha news, Saoner.